ॐ श्री निर्मला नमो नमः। ॐ श्री निर्मला नमो नमः। ॐ श्री निर्मला नमो नमः।
मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा कार्यक्रम फार महत्त्वपूर्ण आहे. लग्न, विवाह, मग ते लग्न ठरवलेलं असो का प्रेमविवाहाचा असो, ज्यांना ज्यांना अडथळे येतात, वय वाढलेले आहे किंवा काहींचा घटस्फोट झाला आहे, पुनरपी विवाह करण्याची इच्छा आहे, मुलं असो मुली असो, वय वाढते आहे आणि निरंतर अडथळे येत आहे, स्थळं येतात पण होकार नकार देत नाही, जी नको आहे ती मागे लागतात, काहींना स्थळे येणेच बंद होते, एक दोन स्थळे येतात आणि पुनरपी स्तंभित योगाने स्थळ येईनासे येतात. आता अशांसाठी काही उपासना आपण या ठिकाणी बघणार आहोत. उपासना ही घरच्या घरी करणारी आहे आणि सहज सोपी आहे, परंतु श्रद्धा ठेवून आपण करायला हवी. आपल्याला यश मिळवायचं आहे तर श्रद्धा हवीच. श्रद्धेलाच फळ लागते, श्रद्धेलाच यश मिळते. अढळ श्रद्धा हवी आणि या <clears throat> करता आपल्याला काही खर्च पण येणार नाही, काही दक्षिणा पण द्यावी लागणार नाही. परंतु माझा तुम्हाला सांगणं आहे की या उपासनेमार्फत जर तुम्हाला यश आलं तर निश्चितचपणे मला लेखी स्वरूपात कळवा. <clears throat> माझा पत्ता आहे बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र 4255008. नुसता मतलबीपणा ठेवू नका. <clears throat> विवाह आपला जमला <clears throat> आणि तुम्ही मला विसरले असं करू नका. जरूर करवा. म्हणजे अनेक काही समस्या असतात, त्यांच्यासाठी मी उपासना मग सांगायला सुरुवात करेन. ही उपासना सहज सोपी आहे, घरच्या घरी करण्यासाठी आहे.
ही उपासना सर्वांसाठी चालणारी आहे. जाती, धर्म, पंथ हे ज्योतिषशास्त्राला मान्य नाही आणि मानतही नाही. ग्रहांचे परिणाम सर्वांवर होतात. आता विवाहासाठीची उपासना आपल्याला आहे, तर आपल्याला मेष आणि वृश्चिक राशींनी मसूरची डाळ बारीक करायची आहे आणि त्याचे 8 दिवे तयार करून ठेवायचे आहे, ते वाळवून ठेवा. वृषभ तुला राशीने तांदूळ याचं पीठ करायचं आहे आणि 7 दिवे तयार करून ठेवायचे आहे. मिथुन कन्या राशीने मूग अख्खे बारीक दळून घ्यायचे आहे, त्या पिठाचे 6 दिवे करायचे आहे. कर्क राशींनी ज्वारीच्या पिठाचे 4 दिवे करायचे आहे. सिंह राशी व्यक्तींनी गहूचे 5 दिवे करायचे आहे. धनु मीन राशींनी तूर डाळ बारीक करून त्यांचे 12 दिवे करायचे आहे. आणि मकर कुंभ राशीने उडीद पिठाचे 11 दिवे करायचे आहे. उडीद अख्खे घ्यायचे आहे. तूर डाळ या ठिकाणी तुम्ही डाळच घ्यायची आहे, तूर घ्यायची नाही आहे. मूग मात्र अख्खे घ्यायचे आहे. असे हे आपल्याला करून ठेवायचे आहे. हे दिवे केल्यावर आपल्याला जन्मवाराच्या दिवशी आपल्याला ही उपासना करायची आहे. जन्मवाराच्या दिवशी उपासना केल्यावर आपल्याला दुसरा जन्मवार येईल. कोणाचा जन्मवार रविवार असला तर पुढच्या रविवार पावतर आणि मग 9वा दिवस सोमवारचा येईल, त्या दिवशी हे विसर्जन करायचे आहे. या दिव्यामध्ये जे काही तुम्ही टाकणार आहात ते एकाच वेळेला टाकायचं आहे, पुनरपी टाकण्याची गरज नाही. म्हणून दिवा साधारणतः मोठा आकाराचा घ्या, जेणेकरून तो बराच वेळ प्रज्वलित राहिला पाहिजे. याच्यात काटकसर मुळीच करू नका. हे दिवे पूर्ण झाल्यावर आपल्याला मेष आणि वृश्चिक राशीने पांढऱ्या रुईची पानं घ्यायची आहे. ही रोज पानं आपल्याला लागणार आहे 8 दिव्याखाली. प्रत्येक दिव्याखाली एक रुईचं पान पांढऱ्या ठेवायचं आहे आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे आणि त्याच्यात गाईचं तूप टाकायचं आहे आणि प्रज्वलित करायचं आहे आपल्या जन्मवाराच्या दिवशी. आणि पुढचा जन्मवार जो येईल त्याच्यानंतरच्या दिवशी आपल्याला हे विसर्जन करायचं आहे, जागृत करून. रविवारी आपला जन्मवार असला तर समजा की पुढच्या रविवार पावतर पूजन करायचं आहे, सोमवारी पण पूजन करायचं आहे आणि नंतर ते पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. पानासकट पानं गोळा करून ठेवायची आपल्याला 9 दिवस आणि नंतर मग विसर्जित करायचे आहे.
आता पांढऱ्या रुईचे पानं मेष वृश्चिक राशींसाठी लागणार आहे. निळे रुईचे पानं वृषभ तुला राशीसाठी लागणार आहे. वटवृक्षाची पानं मिथुन कन्या राशीसाठी लागणार आहे. पिंपळाची पानं कर्क राशीसाठी लागणार आहे. विड्याचे ज्याला नागवेलीची पानं म्हणतात ते सिंह राशीसाठी लागणार आहे. उंबर ज्याला औदुंबर म्हणतात त्यांना धनु आणि मीन राशीसाठी लागणार आहे. आणि आम्रवृक्षाची पानं मकर आणि कुंभ राशीसाठी लागणार आहे. आता मेष आणि वृश्चिक राशींना 8 दिवे करायचे आहे. वृषभ तुला राशींना 7 दिवे, मिथुन कन्या राशींना 6 दिवे, कर्क राशींना 4 दिवे, सिंह राशींना 5 दिवे, धनु मीन राशींना 12 दिवे आणि मकर कुंभ राशींना 11 दिवे. दिव्याचा आकार मोठा घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला जे टाकायचं आहे ते बराच वेळ तो प्रज्वलित राहायला पाहिजे. मेष वृश्चिक राशींनी आपल्या दिव्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. वृषभ तुला राशींनी खोबऱ्याचं तेल वापरायचं आहे. मिथुन कन्या राशींनी आवळ्याचं तेल वापरायचं आहे. कर्क राशींनी जस्मिन तेल बाजारात मिळते ते वापरायचं आहे. सिंह राशींनी शेंगदाणा तेल वापरायचं आहे. धनु मीन राशीने बदामाचं तेल वापरायचं आहे आणि मकर कुंभ राशीने तिळाचं तेल वापरायचं आहे. हे लक्षात ठेवा, पुन्हा तुम्ही व्हिडिओमध्ये हे तुम्हाला ऐकू येईल आणि दिसणारच आहे. हे प्रज्वलित म्हणजे आपल्याला पान ठेवायचं आहे. उदाहरणार्थ आपण घेणार आहोत की मेष आणि वृश्चिक राशीसाठी तर 8 दिवे आहेत, तर आपल्याला 8 पानं लागतील. मग ते मेष राशी असो का वृश्चिक राशी असो, प्रत्येक पानावर एक एक दिवा आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे रोज आपल्याला 8 पानं लागणार आहे. 9 दिवस आपल्याला हे पानं लागणार आहे. एकदम आणून ठेवली तरी चालेल, ओल्या फडक्यात लपटून ठेवून द्यायची. असं हे दिवस जागृत केल्यावर, दिवे जागृत केल्यावर आपल्याला याच्यावर आपल्याला मंत्रजाप करायचा आहे 7 वेळा. प्रत्येक राशी, कुठली राशी असो, त्यांनी 7 वेळा मंत्रजाप करायचा आहे. मंत्रजाप करताना मात्र त्या दिव्याकडे नजर फिरवायची आपल्याला. 8 दिवे आहे आपल्याला मेष वृश्चिक राशीने, तर आपल्याला अशी नजर फिरवायची आहे आणि मग हा मंत्रजाप म्हणायचा आहे. मंत्रजाप अगदी सोपा आहे. ओम सप्तम ग्रहाणाम, ओम सप्तम ग्रहाणाम सप्तम भावादी सर्वादी शुभमंगल सावधान. पुनश्च मी सांगतो, लिहून घ्या. तुम्ही व्हिडिओ जेव्हा लावाल तेव्हा तुम्हाला पुनश्च ऐकूच येणार आहे. तरी पण ओम सप्तम ग्रहाणाम सप्तम भावादी सर्वादी शुभमंगल सावधान असा हा आहे. निश्चितचपणे आपला विवाह योग जुळून येऊ अशी ग्रहांना मी प्रार्थना करतो आणि जे इच्छित वर वधू असतील त्यांना शुभ आशीर्वाद देतो.
या दिव्यांचा कितपत तुम्हाला लाभ झाला, श्रद्धा ठेवून मात्र पूजन उपासना आपल्याला करायची आहे. श्रद्धा परिपूर्ण ठेवायची आहे. आपल्याला यश नक्कीच मिळेल आणि मिळो असाही मला माझी सदिच्छा तुमच्या पाठीशी आहे. ज्यांना ज्यांना त्याचा लाभ झाला त्यांनी मला त्यांच्या फोन नंबर आणि फोटो पाठवला तर फार उत्तम, नाहीतर तसंही पाठवलं तरी चालेल, पण फोटो पाठवल्यास तो अतिउत्तम राहील. जे जे मला उपासनाचा लाभ झाला असं कळवतील त्यांना माझ्यामार्फत मी विनामूल्य यंत्रसिद्धी पाठवणार आहोत. ती सर्वांसाठी चालणारी आहे. सर्व जाती धर्मियांसाठी ज्योतिषशास्त्र आहे, लक्षात घ्या. मग तो मुसलमान धर्म असो, इस्लाम धर्म ज्याला म्हणतात, ख्रिश्चन धर्म असो, जैन धर्म असो, सतपथी पंथ असो, हिंदू धर्म असो, हिंदू जातीच्या पोटजाती सर्वांचे असो, बोरा समाज असो, शीख समाज असो, सर्वांना ज्योतिषशास्त्र चालते. ग्रहांचा परिणाम होत असतो, म्हणून सर्वांनी यांचा लाभ घ्यावा. आजचा कार्यक्रमाचं समापन करूया. तत्पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.